एक्सपर्ट कडून लावून घेतलं, कारण काय तुमच्या लक्षात येते तर मागचा स्पीकर केव्हा संपतो आणि समोरचा केव्हा सुरू होतो हे लक्षात येत नाही. तुम्ही चालता चालता लक्षात घ्या बरोबर. हा.
हॅलो, आज थकलेली आहे मी काही बोलू शकत नाही. काही मी
कसं वाटलं?
आम्ही आता ऑक्सिजन पार्कमध्ये आलेलो आहोत अमरावतीच्या.
मोठ्यानं.
इथे खूप सुंदर वडाचे झाडं आणि पिंपळाचे झाडं, म्हणजे ऑक्सिजन पार्क म्हणजे कसं की लोकांना चांगल्या प्रकारचा ऑक्सिजन मिळायला हवा, शुद्ध हवा असावी. म्हातारे लोक वगैरे इथे येऊन शांततेत 2 मिनटं म्हणजे काही क्षण घालवू शकतील, यासाठी हे ऑक्सिजन पार्कची स्थापना केली आहे. आणि छोटे मुलांपासून सर्व लोकांसाठीच हे गरजेचं आहे ऑक्सिजन पार्क. तर तुम्ही पण आपल्या बीटात किंवा आपल्या गावागावांमध्ये ऑक्सिजन पार्कची स्थापना करू शकता किंवा ऑक्सिजन पार्क निर्माण करू शकता. Thank you, bye bye. अरे का ग तिथं फोटो काढ. एक कोटपरी घे घे ना ग.
बोलू का? बोलावंच लागेल आता. एनर्जी आणावं लागेल. चालू करा. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता अमरावती इथे आणि इथे ऑक्सिजन पार्कला भेट दिली आहे.
या ना, या ना, या.
अतिशय सुंदर अनुभव होता आणि खूप मजा येत आहे. आमचे सगळे प्रेमीच आहेत हे. आणि 52 प्रकारचे, जवळपास 52 प्रकारचे इथे होते आणि इथले जे काही रिटायर रेसिपी आहे त्यांनी इथला डेव्हलपमेंट केला आहे. 2017मध्ये अतिशय वाईट परिस्थिती होती आणि आता तुम्ही बघू शकता की छान प्रकारे इथे डेव्हलपमेंट झालेलं आहे.
Thank you.
चला, ग्रुपनं उभे राहा सगळेजण.